धरणग्रस्तांची ससेहोलपट थांबवून धरणग्रस्तांचे सर्व प्रश्न सोडवल्याशिवाय शांत बसणार नाही, असा इशारा खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी दिला आहे. पाहुयात ही बातमी.
ते थोडे वायदे करतात आम्हाला की तुमची शेवटच्या आठवड्यात मिटिंग घेतो आणि टाइम आणि दिवस तारीख नंतर कळवतो. म्हणजे
महाराष्ट्रामध्ये धरणं होऊन तुमची राजे सेना कमी होत चाललेली आहे. तर राजे तुम्हाला माझी एक नम्र विनंती आहे सर्वातर्फे की आपली सेना एक बुंदी आपल्या सेनेचा ह्या महाराष्ट्र सरकारातून कमी होता कामा नये या खोऱ्यातून, हे माझं एक सांगणं आहे. सर्व धरणं होतात ती आपल्या तालुक्या जिल्ह्या साताऱ्यात सह्याद्रीच्या होतात आणि पाणी परप्रांतामध्ये चाललेलं आहे. राजे जी आहे ही जनता आपलं सेना त्यातले एकही कमी होताना कामा नाहीये, हे माझी तुम्हाला नम्र विनंती आहे. आणि जे आज इथे 23 दिवस बसलेले आहेत, 23 आणि रात्र 23, रात्र काही सुखाची नाहीये. 23 थोडी 46 दिवस झाले. आज बायका बरोबर बघा 70-80 वर्षाचे त्या राजे बसलेले आहेत. आणि काय करायचं, एक तर सरकारने आम्हाला रस्त्यावर आणलं आणि हे बिलकुल आज त्यांच्या पुढच्या त्या कामाला लागले, तिकडे लक्ष द्यायला बिलकुल लागत नाही. खरोखर आमच्या राजांना 100 वर्ष आहे. मी सकाळी त्यांचीच आठवण केली होती, इथे हजर झाले. तुळजापुरी भवानीचा त्यांच्यावर आशीर्वाद आहे आणि ह्या सेनेचा बी त्यांना आशीर्वाद आहे. आणि अशी सेना आपली टिकून राहिली पाहिजे. आपलं नाव सातारा तालुका जिल्हा आणि या सर्व राजांचं बी नाव राहिलं पाहिजे. न मागता राजे आपले राजेच राहिलं पाहिजे, असं मी माझं मनोगत पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
की एक ठोस निर्णय घेतला पाहिजे आणि मोठ्या प्रकारावरती प्रमाणावरती या अगोदर सुद्धा बरेच वेळेस याच कलेक्टर ऑफिसच्या इथंच सारखं हे आंदोलन हे आंदोलन, बसणं, उपोषण, अमरण उपोषण हे कुठेतरी थांबणं गरजेचं आहे. आणि ह्या संपूर्ण तुमच्या या मागण्यांना, तुमच्या या संपूर्ण जे काही तुमचं संपूर्ण जे आज तुम्ही जमलाय या तुमच्या सगळ्यांच्या पाठीशी खंबीरपणे मी आहे, एवढंच आता तुम्हाला सांगायचं. फार बोलण्यापेक्षा मला एकच सांगायचं वाटतं की बोलणं कमी करतो आणि कामं जास्त करतो. सूचनांसारखं मला जमत नाही बोलायचं एक आणि मग त्याप्रमाणे हो हो मी बोललो होतो पण आता आठवत नाही मला कुठेतरी. आता जोपर्यंत हे होत नाही तोपर्यंत काहीतरी ठोस पाऊल आपण सगळ्यांनी उचललं पाहिजे.
आज निम्म्या संपूर्ण महाराष्ट्राला विजेचा पुरवठा कुठून होतो? कोयनेतनं होतो ना, का नाही? बस एवढाच निर्णय घ्या सगळ्यांनी मिळून. जोपर्यंत होत नाही तोपर्यंत वीज कनेक्शन चालू देणार नाही. आणि त्याची टीम कशी करायची मी तुम्हाला सांगतो, त्या बाबतीत माझ्याकडे भरपूर आयडिया आहे. कारण की जोपर्यंत आपण नाक दाबत नाही तोपर्यंत हे लोक कोणी काम करणार नाही. एवढंच या प्रसंगी सांगावंसं वाटतं. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मनापासून मी काय बोलू, म्हणजे असे मन दुःखी होतं तुम्हाला सगळ्यांचं, कारण की अनेक वर्षापासून तुम्ही हे सोडत आलाय. पण यापुढे आता कुठेतरी असं जर केलं नाही तर ठोस पावलं उचलले नाही तर तुमचं अजून कित्येक वर्ष मागण्या मान्य होणार नाही. आणि त्यावेळेस फक्त तुम्ही माझी साथ द्या, एवढंच विनंती या ठिकाणी करतो. धन्यवाद. आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद महाराज साहेब, तुम्ही इथं धरणग्रस्तांना शुभेच्छा दिल्याप्रमाणे मार्गदर्शन केलं त्याबद्दल आपल्या आमच्या सर्व धरणग्रस्तांच्या वतीनं आपलं हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन. आणि जाता जाता आपल्याला विनंती करतो, मुख्यमंत्री
अरे छत्रपती शिवाजी महाराज की हर हर.
अरे कोण म्हणतो देणार नाही, आमच्या मागण्या मान्य करा. तुम्ही सर्व धरणग्रस्तांच्या वतीने विनंती करतो आपल्याला मुख्यमंत्री साहेबांना मिटिंग लावण्यासंदर्भात.
एक दोन नाही तर आज 23वा दिवस आहे. संपूर्ण सातारा जिल्ह्यात वांग, मराठवाडी, तारळी, उरमोडी, कोयना या संपूर्ण भागातले धरणग्रस्त आणि प्रकल्पग्रस्त आहेत त्यांच्या अनेक वर्षापासूनच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण झाल्या नाहीत. कुठेतरी आता महाराष्ट्र शासनाने याच्यावर विचार करणं गरजेचं आहे. प्रत्येक वेळेस त्यांना लेखी त्यांनी मला दाखवलं आणि मला जे माहीत आहे फक्त लेखी आश्वासन दिलं जातं, पण मात्र त्याच्यावरती कारवाई ज्या वेगाने व्हायला पाहिजे ती झालेली पाहायला मिळत नाही. आणि त्याच्यामुळं सगळ्यात वाईट एवढं वाटतं की ह्या कृष्णा कॉलेजची स्थापना होऊन आता जवळपास 20 वर्षे होतील. तर ज्या लोकांनी संपूर्ण आपलं शासनाला सहकार्य केलं, त्यांचं गावं सोडले आणि ज्यांना ज्या ठिकाणी जागा दिली गेली, थोड्याफार प्रमाणावरती पाणी अडवलं गेलं, पण तरी देखील धरणाची कामं <clears throat> अपूर्ण आहेत. आणि त्यांना ज्या ठिकाणी जागा दिल्या गेल्या त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था नसल्यामुळं ते पुन्हा या धरणाच्या ठिकाणी आले. यांनी संपूर्ण जे त्यावेळेस तरुण होते त्यांचं एवढं वाईट वाटतं की त्यांच्या ऐन उमेदीचे वर्ष सर्व जे काय स्वप्न पाहिले होते ते संपूर्ण संपुष्टात आले. एवढंच नाही तर मला सुद्धा त्यावेळेस वाटलं होतं की इथं या कृष्णा खोऱ्याची सुरुवात झाल्यानंतर या भागातले जे लोक विस्थापित होऊन नोकरीच्या शोधात आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्याकरता मोठमोठ्या शहरात धाव घेतात, ते कुठंतरी आता आपल्याच गावी राहतील, शेती करतील, मोठ्या प्रमाणावरती सर्व हा भाग हिरवगार पाहायला मिळेल, त्यांच्या कुटुंबाची उन्नती होईल, प्रगती होईल. पण अजूनही जर आपण त्यांची अवस्था पाहिली, प्रगती जर लांबच राहिली. अजून त्यावेळेस निदान कपडे जुने जरी होते तरी फाटलेले नव्हते, आता तेच कपडे सगळे फाटलेले आहेत, खायला अन्न नाही, अशी अवस्था या संपूर्ण लोकांची आहे. माझी महाराष्ट्र शासनाला, खास करून मुख्यमंत्र्यांना आणि या संपूर्ण या संपूर्ण धरणग्रस्तांनी प्रकल्पाशी संबंधित जे प्रश्न आहेत त्याचे मंत्री, मग पुनर्वसन असेल, महसूल असेल, इरिगेशन असेल, या सगळ्यांनी बैठक ही लवकरात लवकर ही साताऱ्यात घ्यावी. कारण की प्रत्येकाची आज आर्थिक परिस्थितीसुद्धा नाही मुंबईसारख्या ठिकाणी याची, आणि आलं तर मग राहायचं कुठं, खायचं कुठं. त्यामुळं लवकरात लवकर या ठिकाणी कलेक्टर ऑफिसमध्ये मोठं नियोजन भवन आहे, नाहीतर अनेक इतर शाहूकला मंदिर असे मोठे हे जिथं या सगळ्यांचं कुठेतरी त्यांना एक दिलासा देण्यापेक्षा कामाला सुरुवात झाली पाहिजे. कारण की त्यांची खंत सगळ्यांची एवढीच आहे की प्रत्येक वेळेस आम्ही जातो, मला तिकडं बोलवलं जातं, सांगितलं जातं की आम्ही सुरुवात करू, पण मात्र परत आल्यानंतर काही झालेलं दिसत नाही. आणि आज त्यांचा पवित्रा जर पाहिला आपण तर ते त्यांच्या कोणाची ऐकण्याची मानसिकता राहिली नाही. म्हणजे माझी तर राहिलीच नाही, किंबहुना आज जे मंत्रिमंडळात आहेत किंवा जे आमदार आहेत, मी सगळ्यांना एक प्रश्न विचारतो की आपण एक क्षणभर असा विचार करा की आपण धरणग्रस्त किंवा प्रकल्पग्रस्त आहोत तर आपली तरी काय मानसिकता राहिली असेल, अशीच असते. आणि त्यामुळे कुठेतरी आता विषयाची परीक्षा न घेता त्यांचे संपूर्ण प्रकल्प मार्गी लागले पाहिजे. त्यांच्या काय मागण्या आहेत त्या तातडीने त्याच्यावरती पर्याय म्हणण्यापेक्षा त्याच्यावरती उपाययोजना झाली पाहिजे, तरच ही संपूर्ण शांत बसतील. अन्यथा काय करतील, आत्महत्या करतील, तर काय जे काय त्यांची आता अशी अवस्था आहे की तर मेलेलं बरं जगण्यापेक्षा. कारण की घरात धान्य नाही, काय नाही, हाताला काम नाही, आणि अशा परिस्थितीत प्रत्येकाने यात कुठले राजकारण न आणता प्रत्येक पक्षाने आमदार खासदारांनी आपली एक सामाजिक जबाबदारी स्वीकारून या लोकांचा प्रश्न तातडीने मार्गी लावा, एवढी त्यांच्या वतीने मी हात जोडून सर्व लोकप्रतिनिधी, आमदार आणि खासदार या सगळ्यांना मनापासून विनंती करतो.